विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण शिकणार आहोत मॉडर्न पिरियडिक टेबल म्हणजे आधुनिक आवर्त सारणी. आता आधुनिक आवर्त सारणीचा शोध कोणी लावला किंवा एक कोणी या आधुनिक आवर्त सारणीची रचना कोणी केली, तर इंग्लिश वैज्ञानिक सर हेनरी मोझले यांनी आधुनिक आवर्त सारणी आपल्याला दिली. त्यावेळी ज्ञात असलेले एकशे अठरा मूलद्रव्य या सारणीमध्ये मांडण्यात आलेले आहेत. तर या सारणीमध्ये आधुनिक आवर्त सारणीचा विचार करत असताना हेनरी मोझले यांनी अणुअंकाचा विचार केला. म्हणजे मेंडेलिव्स पिरियडिक टेबलपर्यंत अणुमस वस्तुमानाचा विचार केलेला होता. अणुअंक म्हणजे मूलद्रव्याचा फक्त क्रम आहे हे त्यावेळी ज्ञात होतं. परंतु आधुनिक आवर्त सारणीमध्ये हेनरी मोझले यांनी आपल्याला सांगितलं की अणु अणूची रचना आणि अणुमध्ये असलेला धनप्रभार म्हणजे अणुच्या केंद्रकामध्ये असलेला धनप्रभाव, positive charge of the nucleus is the number of proton, म्हणजे प्रोटॉनची जी संख्या आहे, धनप्रभार जो आहे प्रोटॉनवरचा तो तो म्हणजे अणुमूलद्रव्याचा अणुअंक आहे. The positive charge of the proton is the atomic number of the atom असं त्यांनी आपल्याला सांगितलं. आणि या अणुअंकाचाच विचार करून आधुनिक आवर्त सारणी त्यांनी आपल्या डोळ्यासमोर आणलेली आहे किंवा त्याची रचना मांडलेली आहे. तर या आधुनिक आवर्त सारणीमध्ये एकशे अठरा मूलद्रव्याचा समावेश आहे. या आधुनिक आवर्त सारणीमध्ये सात आवर्त आणि अठरा गण आहेत. आता आवर्त आणि गण म्हणजे काय हे मी मागील पिरियडमध्ये तुम्हाला सांगितलं आहे की आडव्या ज्या ओळी आहेत त्यांना आवर्त म्हणतात, उभ्या स्तंभांना गण असं म्हणतात. आता आणखी त्याचे चार खंड त्यांनी केलेले आहे या गणाचे, तर एस खंड, डी खंड, पी खंड आणि एफ खंड. आता एस खंडामध्ये एक ते दोन गण आहेत, एस खंडामध्ये एक ते दोन गण आहेत, डी खंडामध्ये तीन ते बारा गण आहेत आणि पी खंडामध्ये तेरा ते अठरा गण आहेत आणि एफ खंड जो आहे हा स्पेशली लॅन्थॅनाइड अँड ॲक्टिनाइड सिरीजसाठी केलेला आहे. अशा प्रकारे हा एस, डी, पी आणि एफ या चार ब्लॉकमध्ये, चार खंडामध्ये ही सारणी विभागल्या गेलेली आहे. दुसरं वैशिष्ट्य या सारणीचं असं आहे की ह्या सारणीच्या डाव्या बाजूला जर तुम्ही निरीक्षण केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी धातू मूलद्रव्ये म्हणजे मेटल्सचा समावेश आहे असं दिसेल आणि उजव्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी अधातू मूलद्रव्ये म्हणजे नॉन मेटल्स आहेत हे तुमच्या लक्षात येईल. आणि नागमोडी रेषेच्या बाजूला जर तुम्ही निरीक्षण केलं तर त्या ठिकाणी तुम तुम्हाला धातू सदृश म्हणजे मेटलॉइड्स आहेत असं निरीक्षणात आपल्या येईल किंवा असं अशा प्रकारची रचना या सारणीची केलेली आहे. आता असं होत असताना यावरून मेंट हेनरी मोजले यांनी आपल्याला आधुनिक आवर्त सारणी म्हणजे काय, यांनी सुद्धा एक लॉ किंवा नियम आपल्याला दिला, तो म्हणजे मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्यांच्या अणुअंकाचे आवृत्तीफल असतात. The properties of elements are the periodic function of their atomic number. म्हणजे आतापर्यंत अणुवस्तुमानाचा विचार आपण केला होता, परंतु मॉडर्न पिरियडिक टेबलमध्ये अणुअंक म्हणजे ॲटॉमिक नंबरचा विचार केलेला आहे. अणुअंक म्हणजे मित्रांनो, अणुअंक म्हणजे प अणुच्या केंद्रकातील धनप्रभार म्हणजे प्रोटॉनची संख्या होय. यापूर्वीसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ही प्रोटॉनची संख्या म्हणजे अणुअंक घेऊन या मूलद्रव्याची मांडणी केलेली आहे. मूलद्रव्याचे गुणधर्म त्याचबरोबर अणुअंक हे विचारात घेऊन आधुनिक आवर्त सारणीची रचना केलेली आहे आणि आधुनिक आवर्त सारणी याच पद्धतीने मांडण्यात आलेली आहे. आणि आधुनिक आवर्त स सारणी ही सर्वमान्य आहे आणि म्हणून या सा सारणीमध्ये या सर्वच एकशे अठरा मूलद्रव्याचा समावेश त्या ठिकाणी करता आलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला मूलद्रव्यांचा अभ्यास, आपल्या अवतीभोवती असलेल्या मूलद्रव्यांचा अभ्यास करणे सोयीचे झालेले आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने जर तुम्ही आधुनिक आवर्त सारणी लक्षात ठेवली तर तुम्हाला यावर आलेला कुठलाही प्रश्न लिहिता येईल, सोडवता येईल. तुम्हाला जर माझी ही मार्गदर्शन करण्याची सोपी पद्धत आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि तुमच्या काही अडचणी असतील तर त्या निश्चितपणे मला विचारा, मी माझ्या परीने त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल याची खात्री देते. धन्यवाद, धन्यवाद. Thanks everyone.